सांग रे.
छापा. अरे का हो?
काटा काटा.
नाही नाही, छापा होता.
अरे काटा राहतो ना या या काटा राहतो.
अरे नाही हो, नाही ना, हा छापा होता ना पहिले.
या बाय तू ना मागच्या बारले बी गद्दारी करेल हो.
नाही ना, छापा होता तो.
तू ना मागच्या बा- मागच्या बी पंधरा रुपये दिले नाही हो.
नाही हो आप्पा.
रिकामा उपाध्या पाहू नको तू अडी रिकामे काम कुछ बस.
अरे आप्पा, छापा होता तो. अरे ऐका ना तुम्ही, छापा होता ना तो.
राम राम.
राम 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 राम. बसा. काय म्हणता?
काय काय करता हो तुम्ही?
अरे काय नाही, हे येईल सांगलं दहा रुपये साखर आण म्हणलं.
ते मागे तुम्ही बोलले होते ना की बा पोरग्यासाठी पोरगी पाहिजे बा आपल्या, केलाय मी तपास.
हा हा
त्याला मी फोन लावला पण ते आजच बोलवत आहे.
चालेल ना मग.
चालतं का मग?
आपण रिकाम जोड लोक आहे.
चला
मग निघा का लगेच?
चला निघा मग लगेच.
चला.
कपडे गिपडे बदलावून घेतो.
अरे राहू द्या ना, आलाच मी आप्पा पाच मिनिटात.
राज तरी नको जाऊ ना रे.
अरे आलाच ना हो, पाच मिनिटात आला.
रिकामे कामं करू नको. पोरगी पाहायला नाही आज नको जाऊ.
आलाच आला.
बरं तुम्हाला बोललो होतो मी, याचे पोरगीचं घर.
हा घराशी काय घेणं नाही रे आपल्याला. पोरगी चांगली निघली का झालं.
गप्प खूप पाहिजे बरं बापा,
बैस रे.
हा हा पाहू ना, मी आहे ना.
मला काय बोलता येत नाही नाही तर
ओ बापा रे.
नाही नाही, आपण पाहू.
अ, त्या पोरगीचा मामा आहे हे.
हा, मला वाटलं तुमचे आहे का.
नाही नाही हो बापा, मला काय आधी हा पोऱ्या आपला.
हा आ, विषय पोरगीचा होता पाटील बुवा.
हा हा नाही हो बापा, आता पोरगी दाखवणे हा पोऱ्या आपला.
पोरगी. हा हा म्हणलं नाही पोरग्या दाखवताय.
याले पाहिलं का आणि तिला पाहिलं का सारखंच आहे, एकच आहे.
हा दाढी बी नाही आहे ना.
आता पाणी गेली येईन का पाहुणे आले ना इकडे. हा हा.
गल्ला हातात तांब्या देऊ हुशार दिसते जरा पोरगी.
हा, कसं काय मग? हा हा. नेमकं आहे ना. हा.
नेम्मा गिम्मा नाही पण जरा वयस्कर नाही वाटत.
अरे अरे नाही हो बाबा, अरे पोरगी नाही आहे रे.
जरा वयस्कर वाटते म्हणलं पोरगी. हा
अरे त्या पोरगीची माय आहे ना.
पोरगीची माया अशी हो.
हा मी तेच म्हणलं. <laughs>
ते पोरगीला पोहे आणायला जायला पाहिजे हॉटेलवर. मी तर साडे दोनच पोहे सांगत, तुम्ही तर तीन जण ये रे. हा जाऊ दे, आधे आधे काही खाई घेता आता.
पहिल्यांदा गंज दोन तीन ठिकाणचे संबंध आले सोबत्याले आपल्या.
मग काहून नाही सांगलं तुम्ही ना?
आपण गावातले दोन तीन ठिकाणचे संबंध मोडेल होते ना. मग तिच्यातला एका जणाची नाराजी राहिली अशी. लोक कसे जरा सुडबुद्धीनं वागणारे, त्यांना ध्यानात ठेवलं आपण.
हा
त्याच्या पोऱ्याचा मागच्या वर्षी एक संबंध मोडला ना, त्यांना आपल्या घरचे तीन संबंध मोडले या वर्षी.
हा. काय करता मग भाषा?
गंपा तो पुण्याला आहे ना, पुण्याला तीन वर्षापासून तिकडेच आहे.
पुण्याले पुण्याले हो. हा पाहिले हो गमत्या पुण्याले तो बा.
काही ताण नाही देत आपल्या डोक्याला बरं.
हा अरे बापरे, हा सा पोया पाहिजे होता आम्हाला.
लय सज्जन मालिक.
पुण्याला काय काम धंदे करतो भाषा?
आता तू पुण्याला आपण इकडे, आपल्याला काय माहिती आता तू तिकडे काय करतो काय नाही. आपण का पाहिलं जाऊन.
वा बापा, हा, पगार पाण्याचा काय आहे मग?
पगार तरी एकोणावीस हजार रुपये.
व बापरे, एकोणीस हजार महिना?
नाही हो, महिना नाही, तीन वर्षात कमावले त्यांनी एकोणावीस हजार रुपये.
मग ते
हा, आणि घरी पाठवून देतो बरं. असं काही नाही की बुवा खर्च करीन का काय. तीन वर्षात जेवढी बी कमाई झाली तेवढी घरी पाठवली त्यांना, एकोणीसशे एकोणीस.
लयच पैसे कमवले मग तीन वर्षामध्ये.
हा
हा हा,
पाहिलं व गमक्या एकोणीस हजार कमवले.
शेख बोला राख.
पाहू ना, मी काय म्हणतो त्याला, शहराच्या मानानं पुरवडतं का पण एवढं?
हा काय वावले बघ थांब.
आणि पुढे कसं होईल?
हा, ते शहराच्या मानाने एवढा पगार पुरतो का मग?
नाही, ह्या शहराच्या माळा म्हणजे कसं आहे गंपा भाऊ, त्याला लग्न व्यवस्था ठेवू नाही तिकडे.
हा
लग्न झालं की कोण ठेवतंय हे पोरीवाल्या हिशेबी जरा नखरे वाढले ना.
हा
लग्न होईपर्यंत पुण्याला ठेवू. ओ आव आव सांगू तुम्हाला, लग्न झालं की घेऊन येऊ घरी कार भाऊ.
लगेच घरी आपल्या.
लग्न झालं की दुसऱ्या दिवशी घरी.
ते गावात का काम धंदा करणार आहे मग जवाई बापू?
तो मावानीच उद्योगी निघून तो बी. <laughs>
हा, तुम्ही उद्योग उद्योग करता वा, काय उद्योग काय तुमचा?
हा
मी वकिल्या करतो ना गावात.
वकील माणसाचा म्हणजे आहे ना, मी तर पहिले चांगलं होता, मी पहिले ओळखलं वकील माणूस आहे.
का हो?
हा नाही म्हणजे तसं काही डिग्री गिग्री नाही
काय किती
वकिला करता नाही
बरं माझं.
डिग्री नाही आहे मग?
नाही, असं वकिल्या करत फिरतो.
हा मग तुमच्या हरकत रिकामाच येईन का पोया बी?
नाही नाही, त्याला दुकान टाकून दे नाही ना.
दुकान टाकून देणार आहे मध्ये पटलं पण काय दुकान टाकताय?
दुकान टाकी
मग ते पुसके फटाके राहतो ना, तर ते त्याला वातीला यायचं काम, त्याले दुकान लावून देते, वासाळत बशीन घर बसल्या.
हा त्या फटाकायच्या वाटी आपल्याला वाटीला निघाले बापा ये.
बाई हाय काय दोन बाई बोर आहे. मी काय म्हणाला पाहू ना, पोऱ्याचा बापच बोलू टाकला, पोऱ्या तर काही बोलतच नाही.
हा हा नाही नाही थांबा, बोलीन ना बोलीन, पोऱ्या बी बोलीन.
आणि मग हे ना त्याले गाण्याचे बी क्लास लावून दिले, ते गाण्याचा छंद होता त्याले.
हा कलाकार आहे
गाण्या चांगला गाणं.
हा, पण मग नंतर मी नाही सांगलं, म्हणलं भाऊ बंद कर हे क्लास,
हा का बा?
का हो?
गली मारणं व्हायला लागले.
हा
तो गाणं म्हणायला लागला ना, मी घर सोडून सण कोणत्या बी गावाला चालला जाऊ, काही एखाद्या टायमाला शेतात कुठे जपून राहू, लय डोकं उडाळ होते ते.
कस काय
आणि ते आपण बाहेर त्या गावी चालल्या जात, पण मग ते शेजारी पाजारी ना सहन करत ना.
असं आहे का?
ते आहे ना सगळे शेजारी पाजारी उबगून गेले, कोर्ट कचेऱ्या व्हायला लागल्या, गाणंच तर सर्व राहीन त्याचं.
काऊन बाबा, काऊन काऊन हा हा वर्ग हुशार दिसायला आहे मग
मागच्या महिन्यात एकटा शेंगोयाच्या यात्रेत फिरला तो. हा, रातभर मुक्कामी होता एकटा शेंगोयाच्या यात्रेत.
एवढ्या गर्दीत एकला हिंडला तो.
जवळ लागली वाढली मग
आणि पहाटे घरी बी एकटा आला बरोबर. पुढच्या महिन्यात जयगाव जायचं म्हणतो एकटा.
चांगलं दिसत रे बापा, एकटा ते गेला हा, हा.
हो पाहू ना, काही दारू बिरू काही व्यसन वगैरे विचारू
अरे, तुम्ही बोला ना मग, बोला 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 बोला
बोलू का? नाही बाबा, पोरीचा मामा आहे तो काही
बोला बोला हा, हा, बोला. हा
म्हटलं ते मुलाला काही म्हणजे असं व्यसन वगैरे असं काही म्हणजे
गंपा भाऊ तो विचार ना करा तुम्ही असणार.
हा
माझ्या लेख सुपारीचा खांडाले कधी धक्का लाईन तर मग
हा
अरे बापरे.
आता त्याला गावाला जाणार राहतं ना, तर इकडून तीन किलोमीटरवर गाव आहे, पण गल्लीत रस्त्याचं हे लागतं ना दारू दुकान.
हा हा हा
इकडून जात होतो दहा किलोमीटर फेऱ्यानं, कहून तर ते वाश इनबोर असते ना.
बापरे म्हणता.
आणि स्वभाव तर आवडा दिलदार आहे तसा, प्रत्येकाच्या कामात पडीन म्हणजे मायासारखंच.
हा असं आहे का?
मय
म्हणजे गावात कोणाला काही काम पडो करतोच तो, कोणाला नाहीच म्हणत नाही.
हा
आता मय बी काम असं आहे ना, कोण असं काही बी काम राहो मी ना म्हणजे मायाकडून नाही म्हणत नाही.
हा चांगलं चांगलं.
आता गल्लीत मागे आमच्या गल्लीत दोन जणांची भानगडी झालत्या, तर एक जण म्हणे साला माझा पैसा नाही म्हणे, नाही तर मी ना पैसा देऊन सण याच्यात तंगडं मोडलं असतं मी ना माणसं लावून.
हा अरे बाप.
त्याला म्हणलं तुला किती लागता सांगता घरी, तर त्याला सात हजार दिले, तर त्यांना समोरच्या चांगलंच मोडलं.
आणि मग हा हा
मग दुसरा म्हणे साला माझं पैसा नाही म्हणे, कोर्ट कचेऱ्या खेळले नाही ते तर मी कोर्टात केसता म्हणे.
हा
त्याला म्हणलं तुला किती लागता घेऊन जाय मग अजून केस कर म्हणलं साल्यावर त्याच्यावर.
गैरा पैसा आहे का?
गंपा बोले म्हणलं भगवंताच्या कृपेनं पैसाचा असा आहे आपल्या एका टायमाला मा खिशात किती पैसा राहतो हे मी सुद्धा मोजेल राहत नाही.
हा हा अरे बाप.
आता मागे काय झालं, जळगाव जायला निघालो मी, कुसुंब्यात उतरवून टाकलं होतं कंडक्टरनं, वीसच रुपये होतं खिशात, मी ना मोजेल राहत नाही ना हो,
हा हा का हो का हो? अरे बापरे.
त्याला माहित राहत नाही आपल्या खिशात पैसे कितले हिसाब बी आहे ना.
आपल्या खिशात किती पैसा आपल्याला माहित राहत नाही.
हो बापा रे, पण चांगले फुगते दिसतात रे, उतरून गेलं त्याला खाली.
मी काय म्हणालो तुम्हाला, हे काहीतरी धोडपं दिसतंय, यांनी लवकर लांबाळा तुम्ही.
हा बरोबर.
अं, गंपा बोले म्हणलं आली नाही पोरगी
बोला ना. हा बोलायचं ना, बोलायचं ना. बेटा संजू.
संजू पोरगीचा विषय होता गंपा भाऊ आपला.
हा अरे नाही हो बापा, अरे पोरगी तिचं नाव संध्या नाही, आम्ही संजू म्हणतो.
नाही मी चक्रात पडलो मग ते संजू म्हणलं ना, ते मी जरा चक्रात पडलो ना.
नाही नाही नाही, असं काही समजू नका तुम्ही, भले गमती आहे बाबा.
हा हा बलवान बलवान तीन होती सभा बलवान
संजू आली का पोरी? बोलवता इकडे ये ना लवकर. हा पोरगी हिरा आहे पण आपला. हा
आपला बी पोरग्या मोठी ना.
हिरा मती कावा पोरी अहो पोहे आणले का पाहुणे या? हा
हॉटेल बंद होता आप्पा.
जाऊ द्या हो, ते पोह्या घ्यायचं नंतर पाहू पहिले.
हातेल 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 बंद होता, त्याची माय मेली असेल.
हा पहिले बोलले. हा
म्हातारी खाली टाकेल होती, काही राग मानून घेऊ नका बस.
हा
काही विचारायचं असेल तर विचारून घ्या बरं पोरगीला.
विचार तरी हुशार आहे.
आता आपला बी पहिलाच प्रसंग आहे हा, पोरगी पाहायचं नेमका काय आपल्याला अनुभव नाही.
विचारा मग गैर हुशार आहे पोर.
अं, हा हा का बाई जेवण झालं?
विचार.
हा.
विचारलं पडतं अजून काय होती भाजी करेल?
कसं आहे आपलं
शेवभाजी.
बस बस काय मग आता.
या एवढंच.
हा मग आपल्याला बी काय अनुभव नाही तो जास्त.
हा हा हा.
बरं मी काय म्हणतो दादा, थोडस जर येऊ आपण, जर चालता का जरा येऊ जरा आपण, चला चला.
हा
तुम्ही तुमच्याशी बोलायचं होतं.
चालेल ना, बोला.
मी काय म्हणतो, आता इथून स्थळ आणलाय, तो पोरग्या कवांचा काहीच बोलत नाही, तो पोऱ्याचा बापच बोलू राहिला, आम्ही सगळं ऐकू राहिले.
हा बरोबर बरोबर हा बरोबर.
तो पोऱ्या कवा बोलीन?
अहो तो बोलीन, तो कसा सरमाट आहे ना, त्याचं पहिल्यांदा अरे पाहिले ना म्हणून.
अरे तो पोऱ्याची जात आहे, ती का बाई आहे?
अरे पण तो सरमाट नाही,
आपण पोऱ्या बोलतो कसा, बोबडा आहे का काय?
तुमचं म्हणणं सर्व खरी, पण मी ते सांगतो, बोलायला लावतो तुम्ही.
तुम्ही एक काम करा, पोऱ्यालेच बोलायला सांगा पहिले, पोऱ्याचा बापच जास्त बोलू राहिला.
बरं मी सांगतो, काही टेन्शन नाही.
हो त्याला म्हणा काय काय नाही, तू बोल, तू प्रश्न विचार म्हणा पोरले.
चालेल चालेल चालेल, सांगतो मी.
हा हा चला चला, असा विषय आहे, तुम्ही लवकर हो बा, रिकामा सांगू यार, असं नाही ना, चल बोलायला बोलता करा.
हा मी मी सांगतो त्याले, तुम्ही टेन्शन नको घ्या, मी बोला ना. हो चालतं, हो हो.
कुठे गेलते रे,
बरं का दादा, ते थोडं बाहेर गेलं मी, ते पोऱ्याला बोलायला लावताय.
कुठे गेलते? नाही नाही, पोरग्यानी बोलणार म्हणा.
हा
पोरग्या कधी बोलला ना ते चांगल्या तुमच्या कार्यक्रमात खेळ खंडोबा बसून जाईल, ते नाही बोलू देणार आपण.
हा तेच ना मग, मी तेच सांगत आहे.
काय म्हणून राहिल ते?
अरे ते पोरगा काही बोल नाही राहत झालं का असं?
नाही, तो जरा सरमट येतो.
गय सर म्हणजे
हा ते कसं आहे पहिले पहिल्या हा तो जरा सरमट
त्याचं पहिला टाइम आहे ना, म्हणून सर मारतो तुम्हाला.
नाही नाही पण काय
अरे
स्वभाव आहे त्याचा.
द्यायचं.
असं नाही, पण ते बोलायला बोलायला पाहिजे ना, असं कसं काय चालेल,
हा नाही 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 हो.
तुमचा नांद शे का बोलाव ना शे का तुम्हाला
हा
मग
पोरग्याले
बोलवणार ते.
ते अशी इच्छा आहे तर बोलू द्या पोराला.
बोलायला पाहिजे ना. हा
विचारून घे रे, काही विचारणार असेल तर.
तेव्हा बरी शिक्षण गिक्षण काय आलं आलं?
हो बापा, अरे आता पुरा फिसाजीच राहिला.
हो बापरे, अरे पुरा पच्चीस दिवस राहिला तो.
अरे
ऍक्टिंग उभे उभ दारुड्याची ऍक्टिंग
याला म्हणता ऍक्टिंग.
क्या का पडे का?
अरे मी काय सांगतोय तुम्हाला, नाही चला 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 या
हा नाही
गंपा भाऊ
काय वाले उभे
काय बापा,
ऍक्टिंगचा कोर्स व्हायल
भाऊ,
अरे जाते काय
त्याचा ऍक्टिंगचा.
मी काय म्हणतो ना, तुमच्या चुलत्याला काही काम नाही, काही स्थळ दाखवता का?
हा?
दादा
अरे काय रे हो
बंधू
काय इज्जत राहणारी
बापा,
हे
गावामध्ये?
अरे त्याचा ऍक्टिंग करतोय तो, ऍक्टिंग.
तसं नाही आहे.
अरे अरे पुऱ्या
अरे
उभे उभ उभे उभ
भपक्या
ऍक्टिंग वाशिराला वाशिराला जसं आला पुरा.
वा रे वा, उभे उभ.
पुरा भपक्या मारायला जो.
बापक्या बापक्या साईड ऍक्टिंग,
अरे नाही हो तुम्ही या
वास असा आहे ऍक्टिंग.
अरे बाई बापा, अरे
बापक्या साईड,
अरे अरे निघा तुम्ही बाहेर, तुम्ही बाहेर
ये घरी. हा
बापक्या साईड,
निघा हो, तो भेट होईल पुरा वाशिराला त्याचा आला.
डबल अरे
वासा सहित ऍक्टिंग.
अरे वासा सहित
डबल या गावामध्ये जास्ती पैसा माणूस माझ्या.
या गावामध्ये सगळे पुढे बिलकुल बिलकुल बिलकुल.
हा.